नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास आषाढ महिन्यातल्या कापण्याची रेसिपी सादर करीत आहे. हे कापण्या गोड आहे. अडीच वाटी गव्हाचं पीठ घेणे, अर्धी वाटी बेसन पीठ घेणे, एक वाटी गूळ चिरून घेणे, थोडं खसखस घेणे व थोडी कच्ची बडीशोप आणि वेलदोडा हे बारीक करून घेणे आणि तेल गरम करायला ठेवणे, मोहन आणि चवीपुरतं मीठ घालणे. आणि आता आपण बडीशोप आणि वेलदोड्याची पूड बारीक करून घेत आहोत. आणि इकडे तेल तापत ठेवलं आहे. आता आपलं तेल तापलं आहे, हे पिठात घालणे. आणि ह्यात अर्धी वाटी पाणी घालणे. आणि आपण गूळ घालत आहोत. अर्ध्या वाटी पाणी एक वाटी गूळ वितळून घेणे. अगदी गूळ वितळेपर्यंत उकळून घेणे. आता आपण वेलदोडा आणि बडीशोप यात घालत आहोत. बडीशोप आणि वेलदोडा घातल्यामुळे कापण्याला खूप छान स्वाद येतो. तर आपण हे सगळं चमच्याने कालवून घेणे. गरम तेल असल्यामुळं आधी चमच्याने कालवून घेणे.
आणि खसखस मी अर्धी आत घालत आहे मळताना आणि थोडी वर लावणे. आत घातल्यामुळे खुसखुशीत कापण्या होऊ शकतात. जर तुम्हाला गोड पाहिजे असलं तर दीड वाटीच पीठ घेणे आणि पाव वाटी बेसन पीठ घेणे. जास्त गोड पाहिजे असलं तर. गोड कमी खायचं असलं की एक अडीच वाटी पीठ घेणे, अर्धी वाटी बेसन पीठ घेणे आणि एक वाटी गूळ घेणे. चवीपुरतं मीठ आणि खसखस घालणे. आता आपलं गूळ वितळलं आहे, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला चमच्यानेच कालवून घेणे, कारण जास्त गरम असल्यामुळे घट्ट पीठ मळून घेणे. आता आपण हाताने मळून घेणे. मळून दहा मिनिट मुरत ठेवणे. आता आपलं पीठ मळून झालं आहे. त्याचे चार उंडे करून घेणे व आता आपण लाटून घेत आहोत. अगदी बरोबर माप आहे. अर्धी वाटी पाणी, एक वाटी गूळ, बरोबर पिठाला पुरेल एवढं झालं आहे. आता आपण याला तेल लावून घेऊ आणि थोडं पीठ बुरबुरायचं. असं केल्यामुळे पदर पदर कापण्या होऊ शकतात, त्यामुळं दुमडून घेणे. दुमडल्यामुळे अगदी व्यवस्थित पदर पदर येतात. आता आपण इथं तेल तापत ठेवलं आहे.
याच्यावर आपण थोडं खसखस घालणे, आत पण घातलं आहे थोडं. तुमच्याकडं खसखस नसलं तीळसुद्धा लावून लाटू शकता. आता इकडच्या साईडला एक खसखस लावणे. खसखशीमुळं पांढरे शुभ्र छान दिसतात. तर तुम्ही पाहू शकता, तेल पीठ काही नाही लावलं तरी चालू शकेल. चपातीसारखं जाड लाटून घेणे. आता आपली पोळी लाटून झाली आहे, तुम्ही पाहू शकता. असं गोल लाटून घेणे. परत तुम्हाला अगदीच गोल पाहिजे असलं की वर ताट पालथं घातलं की एकदम गोल होऊ शकतं, किंवा डब्याचं झाकण जरी पालथं घातलात तरी गोल होऊ शकतं. आता आपण कापण्या कापून घेणे. लहान मोठे कसेही प्रकारात तुम्ही कापू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आषाढ महिन्यात कापण्या हे करतातच आणि मुलांना गोड आवडतं, डब्यात देऊ शकता तुम्ही बनवून. आता आपलं तेल तापलं आहे. आता आपण कापण्या तळून घेणे.
अशा टाईपमध्ये तुम्ही तेल छान तापलं कीच मग तळून घेणे. गुळाचे असल्यामुळं पटकन तळून होतात. आता तुम्ही पाहू शकता, अगदी फुगून टम झाले आहेत, पदर पदर पण झाले आहेत. अशा कलरमध्ये तुम्ही तळून घे घेणे. तर तुम्ही पाहू शकता अगदी लाल कलर आला आहे. अशा कलरमध्ये काढून घेणे. अगदी एकदम कुरकुरीत झाले आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी टम फुगले पण आहेत. आता आपले आषाढातले कापण्या तळून झाले आहेत, एकदम कुरकुरीत झाले आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला एक तोडून दाखवते. अगदी कुरकुरीत झाले आहेत, पदर पदरही झाले आहेत. गरमागरम कापण्या खावा.